पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. यातच आज नाशिकच्या मध्यवर्ती शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने देखील निषेध व्यक्त करण्यात आलाय. नाशिकच्या शालिमार चौकातील शिवसेना कार्यालयाबाहेर पाकिस्तानचे झेंडे जाळून घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. कार्यालयाबाहेर ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Nashik Varta news, Nashik.